महेशांना कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी एक वाजता विमान एअर अॅम्ब्युलन्स निघालेला आहे साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत एअर अॅम्ब्युलन्स सोलापूर विमानतळावरती येईल त्यानंतरनं त्यांचं पार्थिव विडी येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं मोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं साडेपाच वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल जुना पुन्हा नाका स्मशानभूमी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील इथं राधाश्री निवासस्थानला आल्यानंतर ना जुनी मिल शाळीतन सरस्वती चौकातून पुन्हा नाक्याला हे अंत्ययात्रा होईल